वाळवा तालुक्यातील बागणी येथील एका 14 वर्षीय मुलीचा ब्रेनडेड झाल्यानं मृत्यू झालाय. तिच्या अवयवातून आठवणी तेवत ठेवण्यासाठी कुटुंबियांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. या निर्णयाने यकृत, 2 किडनी, 2 डोळे दान करण्यात आले आणि यामुळे तिघांना जीवदान तर दोघांना जग पाहता येणार आहे. या कार्यात पोलिसांनी पुण्यापर्यंत ग्रीन कॉरिडॉर करत वाहतुकीचा मार्ग मोकळा केला. कुटुंबियांनी पाणावलेल्या डोळ्यांनी हात जोडत निरोप दिला. बागणी येथील राजनंदिनी संतोष पाटील असं या मुलीचं नाव आहे. राजनंदिनी मागील आठवड्यात बाथरूममध्ये पाय घसरून पडली. तिला बेशुद्ध अवस्थेत खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 4 ते 5 दिवसांच्या उपचारानंतर डॉक्टरांनी ब्रेन डेड घोषित केलं. डॉक्टर वासिम मुजावर यांनी राजनंदिनीच्या कुटुंबियांना अवयवदानासाठी समुपदेशन केलं. कुटुंबियांनी अवयवरूपात तिच्या आठवणी तेवत राहतील या उदात्त भावनेतून अवयवदानाला प्रतिसाद दिला. पश्चिम महाराष्ट्रात अवयवदान चळवळ वाढत आहे. वर्षभरात याच रुग्णालयातील 4 जणांनी अवयवदान करून अनेकांना जीवनदान दिलंय. सध्या नेत्रदान पंधरवडा सुरू आहे आणि या पंधरवड्यात अवयव आणि नेत्रदान केलेल्यांचे नातेवाईकांचा जिल्हा रुग्णालयामार्फत सत्कार करणार असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक विक्रमसिंह कदम यांनी सांगितलंय.
आज उषःकाल हॉस्पिटल SANGLI या ठिकाणी आज चौथं ऑर्गन डोनेशन आपण या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय अभिमानानं सांगावं लागतंय की या हॉस्पिटलला ऑर्गन डोनेशनसाठी परवानगी मिळाल्यानंतर गेल्या 7 ते 8 महिन्यात या हॉस्पिटलच्या माध्यमातून चौथं ऑर्गन डोनेशन या ठिकाणी आज आपण केलं. या ठिकाणी एक 14 वर्षाची लहान मुलगी 2 दिवसापूर्वी अचानक कोलॅप्स होते. तिला डॉक्टर वासिम मुजावर यांच्याकडे ॲडमिट करण्यात आलं. त्या ठिकाणी तिचं ब्रेन डेड असल्याचं लक्षात आल्यानंतर उषःकाल हॉस्पिटलनी मध्ये तिला आणलं आणि उषःकाल हॉस्पिटलमध्ये त्या मुलीच्या ऑर्गन डोनेशनची प्रक्रिया या ठिकाणी या हॉस्पिटलचे डायरेक्टर परीख सर असतील, डॉक्टर मालानी सर असतील, इथली सगळी टीम असेल, तर उषःकालच्या माध्यमातून हे चौथं ऑर्गन डोनेशन या ठिकाणी झालं. मला ज्या मुलीनं डोनेशन केलं तिच्या नातेवाईकांचं मी मनापासून आभार आणि धन्यवाद मानतो की त्यांनी नातेवाईकांनी एक अत्यंत चांगला असा निर्णय या ठिकाणी घेतला आणि त्या मुलीचं एक लिव्हर आपण पुण्याला रुबी हॉस्पिटलला, एक किडनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे, एक किडनी DY Patil hospital Pune आणि तिचे नेत्रदान आपण या ठिकाणी केलं. मला दुसरं एक सांगावं असं वाटतंय की आता आपण नेत्रदान पंधरवडा साजरा करतोय आणि या पंधरवड्याच्या निमित्तानं हे ऑर्गन डोनेशन या ठिकाणी नेत्रदान होतंय. तर मी मनापासून या उषःकाल संस्थेचा, राजनंदिनीच्या नातेवाईकांचा खूप खूप आभार आहे. त्यांनी एक चांगलं काम या ठिकाणी करून दाखवलं आणि त्यांनी या ठिकाणी एक ह्या मुलीच्या माध्यमातून त्या कुटुंबानं सुद्धा एक आदर्श निर्माण केला. त्याबद्दल मी पुनश्च एकदा त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो, उषःकालचंही धन्यवाद व्यक्त करतो की ते एक अत्यंत चांगलं काम करतायत आणि आपण ही चळवळ आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून ही चळवळ आपण एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उभा करू आणि आपल्या जिल्ह्याचा नावलौकिक वाढवू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि मी थांबतो.
साधारण 2 वर्षापूर्वी Ushakal institute of medical sciences अर्थात उषःकाल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर असलेलं हॉस्पिटल आपण इथं सुरू केलं आणि आज ह्याचा आम्हाला अत्यंत सार्थ अभिमान आहे की हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचा उपयोग ग्रामीण भागातल्या लोकांना आणि बऱ्याच लोकांना ऑर्गन डोनेशनच्या माध्यमातून होत आहे. आता आज इथं जे ऑर्गन डोनेशन झालेलं आहे त्यांना कमीत कमी 3 माणसांचे जीव वाचणार आहेत, त्याचबरोबर 2 लोकांना दृष्टी मिळणार आहे. ह्यासाठी पेशंटच्या नातेवाईकांनी जे धाडस दाखवलं आणि जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत आणि ते I think मोठ्या मनानं त्यांना हा निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या उषःकाल हॉस्पिटलला सुद्धा आता इथं ऑर्गन रोपण करण्याची सुद्धा परमिशन मिळालेली आहे. किडनी आणि लिव्हरसाठी परमिशन मिळालेली आहे. काही टेक्निकल गोष्टीमुळं आज पहिलं प्रत्यारोपण इथं होऊ शकलं नाही, पण पुढच्या ह्याच्यात इथं जे काही ब्रेन डेड पेशंट समजा असतील तर त्यांचं प्रत्यारोपण आपल्या इथं हॉस्पिटललाच एक किडनी आपल्याला हॉस्पिटलला मिळते, दुसरी आपल्याला बाहेर पाठवावं लागते, तर ते पुढच्या वेळी हे आपल्याकडे होईल. तर ह्या सर्व प्रक्रियेत ZTCC committee असेल, नंतर सिव्हिल सर्जन साहेब आहेत, नंतर डायरेक्टर ऑफिस आहे, नंतर जिल्हा पोलिसांचं डिपार्टमेंट आहे, यांची अत्यंत वेळीच आणि योग्य मदत आम्हाला मिळते. त्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाही. हे जेव्हा ऑर्गन त्या जेव्हा आपण पाठवतो तेव्हा त्यांच्यासाठी ग्रीन कॉरिडॉर करण्यासाठी पोलीस अत्यंत तत्परतेने मदत करतात आणि त्यामुळेच हा ऑर्गन अगदी ठराविक वेळात पुण्यात इथून पोचायला 3 तासात तो ऑर्गन पोचतो. आपण जर स्वतः गाडीनं जायचं म्हटलं तर 5-5.5 तासाच लागतात, पण ते 3 तासात पोचवायचं काम यांच्या मदतीमुळं होतं आणि त्यामुळे पुढच्या पेशंटचे जीव वाचतात.
Bureau report, SBN Marathi, Walwa.